ती म्हणजे खातेवाटपासंदर्भातली. शपथविधी झाल्यावर आज जवळपास आठवड्याभरानंतर मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालंय. गृह खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच कायम राहणार आहे. अर्थ खातं अजित पवारांकडे राहील, तर उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे नगर विकास आणि सार्वजनिक बांधकाम खातं देण्यात आलेलं आहे. गृहनिर्माण खातं देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे धनंजय मुंडे यांचं कृषी खातं माणिकराव कोकाटेंकडे देण्यात आलंय, तर धनंजय मुंडे यांना अन्न व नागरी पुरवठा खातं देण्यात आलंय. हे खातं पूर्वीच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळांकडे होतं. आदिती तटकरे यांच्याकडे महिला बालविकास आणि उदय सामंत यांच्याकडे उद्योग खाती देण्यात आलेली आहेत. त्यांच्याकडची खाती कायम ठेवण्यात आलेली आहेत. पूर्वी सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे असणारं वन खातं आता गणेश नाईक यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. मंगल प्रसाद मंगल प्रताप लोढा यांच्याकडे कौशल्य विकास खातं देण्यात आलेलं आहे. पाहूया कुणाला कोणतं खातं मिळालेलं आहे. हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि शपथविधीनंतर आठवड्याभरानंतर अखेर खाते वाटप जाहीर झालेलं आहे. खाते वाटप जाहीर होत नसल्यावरून विरोधकांकडून टीका करण्यात येत होती आणि अखेर हे खाते वाटप जाहीर झालेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास व गृहनिर्माण खातं आणि अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं हे कायम ठेवण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त इतर खाते वाटपही आपण पाहूया. चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर त्यांच्याकडे महत्त्वाचं खातं मिळालेलं आहे महसूल. तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा खातं आलेलं आहे. कृष्णा खोरे विकास खातं त्यांच्याकडे असणार आहे. हसन मुश्रीफ यांच्याकडे याआधी वैद्यकीय शिक्षण खातं होतं, ते त्यांच्याकडे कायम ठेवण्यात आलेलं आहे. चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च तंत्र शिक्षण विभाग देण्यात आलेला आहे. गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा खातं, गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा खातं कायम आहे. गणेश नाईक यांच्याकडे वन खातं देण्यात आलेलं आहे. याआधी हे खातं सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे होतं, तर दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण विभाग सोपवण्यात आलेला आहे. संजय राठोड यांच्याकडे मृदा व जलसंधारण खातं देण्यात आलेलं आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण खातं सोपवण्यात आलं. मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास खातं कायम आहे. उदय सामंत यांच्याकडे उद्योग खातं कायम आहे. दत्ता भरणे यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण, आदिती तटकरे यांच्याकडे महिला व बालविकास खातं, शिवेंद्रसिंह भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम हे एक महत्त्वाचं खातं देण्यात आलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी खातं सोपवण्यात आलेलं आहे. जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास पंचायती राज, नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे यांच्याकडे वस्त्रोद्योग, तर संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय विभाग, प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन खातं, भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी खातं, मकरंद पाटील यांच्याकडे आपत्ती पुनर्वसन विभाग सोपवण्यात आलाय. नितेश राणे यांच्याकडे बंदरे व मत्स्य व्यवसाय विभाग सोपवण्यात आलाय. आकाश फुंडकर यांच्यावर कामगार मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. बाबासाहेब पाटील हे आता सहकार मंत्री असतील. तर प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य विभाग देण्यात आलाय. जयकुमार रावल यांच्याकडे राजशिष्टाचार हे खातं देण्यात आलंय. पंकजा मुंडे यांना पर्यावरण विभाग देण्यात आलाय. अतुल सावे हे ओबीसी विकास मंत्री असतील. अशोक उईके आदिवासी विकास, शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन आणि खनिकर्म हे खातं देण्यात आलंय. तर आशिष शेलार हे माहिती व तंत्रज्ञान मंत्री असतील. तर राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडे नागरी विकास परिवहन खात्याची जबाबदारी आहे. आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ व वित्त नियोजन, ग्रामीण विकास खनिकर्म विभागाचे राज्यमंत्री असणार आहेत पंकज भोयर. कुटुंब कल्याण विभागाच्या राज्यमंत्री असणार आहेत मेघना बोर्डीकर. तर इंद्रनील नाईक हे उद्योग उच्च तंत्र शिक्षण विभागाचे राज्यमंत्री असतील. योगेश कदम हे गृह शहरी महसूल खात्याचे राज्यमंत्री असणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महत्वाचं अर्थातच गृह मंत्रालय खातं कायम ठेवण्यात त्यांना यश आलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास आणि गृहनिर्माण खातं कायम आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुन्हा एकदा अर्थमंत्री असणार आहेत. खातेवाटपाची वैशिष्ट्य आपण पाहतो आहोत. या खातेवाटपात अपेक्षेप्रमाणे भाजपचा वरचष्मा पाहायला मिळतोय. गृह खातं फडणवीसांकडे ठेवण्यात यश आलेलं आहे. शिंदेंच्या विरोधात अर्थ मंत्रालय अजित पवारांकडेच सोपवण्यात आलेलं आहे. तर बावनकुळे पंकजा मुंडे यांचं वजन वाढणार असं दिसतंय. बावनकुळे यांच्याकडे महसूल सारखं महत्वाचं खातं देण्यात आलेलं आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण खातं देण्यात आलेलं आहे.